आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की सर्व महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिकेच्या आज निवडणुकीसाठी मतदान आहे. आपल्याला सर्वांना याची कल्पना आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये या संपूर्ण महाराष्ट्रामधल्या निवडणुका यांचा प्रचार हा आम्ही सर्वांनी केला. आम्हाला पूर्ण खात्री आहे की एकोणतीसच्या एकोणतीस महानगरपालिकेमध्ये युतीचाच महापौर बसेल, कारण जे युतीच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून जे काम गेल्या वर्षभरामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वात झालं, त्यामुळे यश हे महायुतीला नक्की मिळेल.
सर, आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात कल्याण डोंबिवलीत बिन- बिनविरोध निवडणुका या झाल्या होत्या, त्यामुळे त्यामुळे जे मतदारांवर निरुत्साह होता, मात्र आता मतदान मोठ्या प्रमाणात मतदार खाली उतरले दिसते, याबद्दल काय सांगाल?
हे मतदार डोंबिवलीमधील मतदार अत्यंत सुज्ञ असा मतदार असतो आणि सकाळीच सर्वजणांना मतदान लवकरात लवकर करण्याच्या गेल्या वर्षानुवर्षाच्या सवयी आहेत आणि शतप्रतिशत मतदान व्हावं हे गेल्या वर्षानुवर्ष या म पूर्णच्या पूर्ण कल्याण डोंबिवलीमध्ये एक प्रथा आणि परंपरा आहे. त्यामुळे सकाळी सकाळी मोठ्या प्रमाणात मतदारांच्या रांगा या ठिकाणी लागल्या.
आपण जर बघितलं तर एका एका ठिकाणी अ, बी- अ, मैत्रीपूर्वक लढत होती, मात्र त्याला गालबोट लागलंय, अ, याबद्दल आपलं मत काय?
खरं तर असं होणं हे योग्य नव्हतं असं मला वाटतं. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींवरती प्रशासनाच्या माध्यमातून आळा आणणं हे अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.
Sir sir.